आपल्या चॅनलचं नाव पुणेरी ऑटो किंग आहे आणि चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि शेअर पण करा.
हे नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. हे बघा कसं ट्रिपा वाजत आहेत ओलाला. फक्त ओला चालू रे बाबानो, उबेरला अजिबात हातच लावू नका रे. जर उबरची ट्रिप घेतलं तर कस्टमरला म्हणा मीटर प्रमाणे भाडं होईल, नाहीतर मी कॅन्सल करून देतो बाबा तुला. आणि फक्त ओला आणि रॅपिडो चालवा बरं का, चांगल्या ट्रिप आहेत.
जय शिवराय मित्रांनो. उबेर चालवू नका, फक्त ओला चालवा, ओला आणि रॅपिडो. तर उबेरचं जर भाडं घेतलं तर कस्टमरशी बोला की हे भाडं फक्त ते एक गेस म्हणून दाखवत आहे, त्याचं ॲक्युरेट भाडं हे मीटरप्रमाणे होईल आणि मीटरप्रमाणेच भाडं आणा उबेरचं, तरच उबेर चालवा, अन्यथा फक्त ओला चालवा. ओलाला पण खूप ट्रिप आहेत आणि रॅपिडोला पण कंटिन्युअस तुम्ही ट्रिपा घेत चला, ट्रिपा देत राहील. कॅन्सल करू नका. कॅन्सलेशन रेट वाढल्या ओला वाजत नाही, त्याच्यामुळे ट्रिपा कंटिन्यू घेत चला. धन्यवाद.